जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम या यूट्यूब चॅनेलमध्ये मी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आपण आज या नवीन व्हिडिओमध्ये भेटत आहोत. तर आज तुम्हाला दिसतंय मी एका रानात आलेलो आहे. तर या ठिकाणी भरत बबन घाडगे यांच्या शेतामध्ये मी आलेलो आहे. तर हा जो व्हिडिओ आहे खास इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे आणि एक वेगळा व्हिडिओ म्हणून आपण हा व्हिडिओ पाहू शकता. तर हा जो विषय आहे आपल्या सर्वांना म्हणजे महाबळेश्वर एरियामध्ये जे काही स्ट्रॉबेरीचं उत्पादन होतं या स्ट्रॉबेरीवर हा आधारित असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ छोटासाच आहे. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. I love you Vaishali.
अहो काय डोक्यावर पडलाय का? काय म्हणताय? माणसं इतकी आहे तिथं, तुम्हाला काय कळतं का?
अगं मला तसं म्हणायचं नव्हतं. त्या स्ट्रॉबेरीचा आकार बघितलास का? म्हणजे बदामाचा आकार आहे, बरोबर आहे का? आणि म्हणून मी सहज आपलं म्हटलं की I love you सारखा आकार आहे असं मला तुला सांगायचं होतं.
Thank you, thank you दिल्याबद्दल धन्यवाद.
तर मित्रांनो, हा काही रोमॅन्टिक व्हिडिओ नव्हता. तर मी आज ज्या काही स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये आलेलो आहे तर या स्ट्रॉबेरीबद्दलची थोडीफार माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर ही माहिती देत आहेत भरत घाडगे. आपण आता त्यांच्याशी दोन शब्द बोलणार आहोत. भरत साहेब, 2 मिनिटं काम थांबवलं तरी चालेल आणि आम्हाला 2 मिनिटं वेळ दिला तरी बरं होईल. तर मित्रांनो, महाबळेश्वरच्या वाई पाचगणी महाबळेश्वरचं थंड हवामान, या थंड हवामानामुळं या ठिकाणची जी काही स्ट्रॉबेरी आहे तिचा दर्जा एकदम उत्कृष्ट असा एक नंबर दर्जा आहे. तर रंगीत तालीम या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. नमस्कार, धन्यवाद. हे आहेत भरत घाडगे आणि यांनी हे शेत केलेलं आहे, हे स्ट्रॉबेरी केलेलं आहे. किती क्षेत्रामध्ये तुम्ही स्ट्रॉबेरी केलेली आहे?
30 गुंठ झाले.
30 गुंठ आहे. आता म्हणजे ही जी स्ट्रॉबेरी लावून किती दिवस झाले तुम्ही?
झाले की पण त्याला 4 महिने झाले.
हा बर, 4 महिने झाले.
4-5 महिने.
पीक लावल्यानंतर म्हणजे हे जे काय फळ लागते त्याला, स्ट्रॉबेरी लागते, तोडणीला येते, याच्यामध्ये किती कालावधी जातो काय?
लावल्यानंतर साधारण 1.5 महिना 2 महिने चालू होते.
होय, म्हणजे आता जी ही जी काही तोडणी चालू आहे ही कितवी आहे तरी?
ते आता संपत आलेले आता.
संपत आले होय? मग रोज असतं का किती दिवस?
हा, रोज रोज एकदा चालू झाले की रोज.
बर, त्याला भरपूर औषधं वगैरे भरपूर लागतात.
वातावरण बदललं की औषध लागतात.
होय, म्हणजे ह्याला हे खर्चाचं पीक आहे का कसं आहे?
अशी नाही लागत. हा, खर्चिक पीक आहे.
खर्च, मेहनत आहे का ह्याच्यात?
खर्चिक. हा, मेहनत तर खूप. आता बघताय ना तुम्ही, 4 लेडीज तोडायला नाही रोज.
हा बर, रोज तोडताय होय?
हा, रोज.
बरं, ही कुठं जाते मटेरियल आपलं हे स्ट्रॉबेरी?
एक केरळ, बँगलोर.
केरळ, बँगलोर. बघा मित्रांनो, शेलारवाडीसारख्या एका छोट्या गावातील की शेतकरी कुटुंबातील शेतकरी पूर्ण शेती करता पूर्ण वेळ, तर शेती करणारे, व्यवसाय करणारे असे आपले शेतकरी आहेत.
हो, शेती शेती शेती. हां,
आणि आता तुम्हाला बऱ्यापैकी दर मिळतोय का?
आता नाही भेटत दर.
बर,
या वर्षी वातावरणामुळे दर काय भेटला नाही एवढा अपेक्षित.
चुकून जर एखाद्या वेळी पाऊस आला तर ह्याच्यावर काही वाईट परिणाम होतो का?
होतो ना,
परिणाम होतो ह्याच्यावर, म्हणजे अवघड आहे म्हणा.
होतो ना परिणाम वातावरणाचा, सगळा वातावरणावर आहे.
अच्छा, म्हणजे हे द्राक्षासारखंच पीक आहे, नाजूक नाजूक आहे, सारखं औषधी वगैरे म्हणजे सगळं खत पाणी वगैरे सारखं, हा म्हणजे भरपूर ह्याची काळजी घ्यावी लागते.
हो हो, द्राक्ष नाजूक नाजूक. हा, वातावरण बदललं की त्याला चालूच त्याचा काळजी घ्यायला लागते. हा,
आतापर्यंत तरी नाही म्हटलं तरी तुमचं किती खर्च किती झाला असेल? या किती गुंठ म्हणाल?
30 गुंठ तरी 4-1 लाख गेला असतील.
30 गुंठ्यासाठी भरपूर खर्च झाला असेल ना पैसे. होय, त्या मानानं पैसे मिळणार का ह्याच्यात?
ते आता काय म्हणजे ते निसर्गावर सगळं,
त्याला अवघडच आहे म्हणजे.
निसर्गावर सगळं.
तरी सर्वसाधारणपणे रोज किती किलो मटेरियल निघते असं?
तरी आता साधारण 150-200 किलो
सकाळी लवकर येता का रोज
7 वाजता सकाळी. हो हो, सगळीच 7 वाजता परिवार सगळे ही मंडळ.
तुम्ही परिवार, तुमची फॅमिली वगैरे, ही माणसं रोज 4-5 बाया तरी लागतातच कामाला.
हा, ती कामाला येते. हो, लागतात लागतात.
अच्छा अच्छा. मग तुम्हाला या पिकातून म्हणजे समाधान आहे का, कसं काय वाटतंय?
नाही समाज.
म्हणजे निसर्गाने साथ दिली तरच 4 रुपये मिळणार, नाही तर अवघड आहे.
हा मिळतात. हा, नाही तर अवघड आहे. हो.
अच्छा अच्छा, तुम्ही दोन शब्द बोललात त्याबद्दल आभार आहे, धन्यवाद. ओके, वगैरे कशी चालते? काय करू
पाणी प्यायचं.
मुंबईवरनं मागावली ती.
बघा, ह्या आता ज्या काही 4-5 लेडीज आहेत, तर हे तुमचं काम किती वाजेपर्यंत चालणार आता? चांगल्या उन्हाच्या रट्ट्यात देखील तुमचं काम चाललेलं आहे. बघा, अशी शोधून स्ट्रॉबेरी त्यांना घ्यावी लागते नाही का? जे काही तयार झालेला माल आहे तेवढाच तोडायचा आहे आणि गोळा करायचा आहे.
सकाळी 11 वाजेपर्यंत तोडायचा माल,
सकाळी 11 वाजेपर्यंत तोडणी चालू असते.
पुन्हा तोडायचा, नंतर तिकडे शेडमध्ये जाऊन भरत बसायचं, बसायचं.
हा, नंतर म्हणजे त्याचे काय स्वच्छता वगैरे करावं लागते काय?
हा, सगळा व्यवस्थित चांगला माल घ्यायचा, खराब असेल तो बसायचा.
हम्म हम्म. तर ह्या शेलारवाडीच्या मावशी आहेत बघा समोर, मावशींच्या जवळ जावा, दोन शब्द मावशी बोलणार आहेत आता. मावशी, किती दिवसापासून तुम्ही काम करता हे स्ट्रॉबेरी तोडायचं? तिकडून येईल, तिकडून येईल, मी इथून प्रश्न विचारतो. हा, असं बोलायचं त्याला काय, बोला की काय लाज आहे? बोला की इथे इकडे बघून बोला, म्हणजे चेहरा लय दिसणार नाही हा की नाही? हा, बोला. तुम्ही किती दिवसापासून स्ट्रॉबेरीचे काम उद्योगात आहे?
2 महिने.
होय, बऱ्यापैकी पगार मिळतो ना?
मिळतो की.
बरं, तुमची काम 8 तास 10 तास कसं असतं काय?
माल गावण्यावर आहे.
होय, बर.
माल गावला तर वेळ लागतो.
या कामाचा कंटाळा येतो का मजा वाटते, मस्त वाटते?
मजा वाटते, कंटाळा नाही.
बर, त्या मानानं माल जरा कमी वाटतोय का हो? हा, संपत आलं. काय तुम्ही बोला की,
त्या ताईचं तोंडच बघ.
तुम्ही मास्क घालून यायला पाहिजे.
नाही हा जरा तात्याने चालते म्हणून बाहेरनं मागावलं. मग बरं दे वरच देते नाही तर मग बाहेरनं मागावलं. म्हणजे त्यांना नको नको म्हणल्यावर जबरदस्त. कलिंदर आहे का मुंगूसच आहे बघा.
मुंगूस दिसला का? दिसला
ते बघ मुंगूस कसं, मुंगूसच नाही कुठे आहे
मुंगूसच आहे की. ठीक आहे,
खाते याव भाऊजी, खाते कसं स्ट्रॉबेरी खाते या.
दिसलं का?
उकरून खाते.
दिसतंय का?
कुठं आहे?
ठीक आहे, कधी बघतंय
हम्म. जा की.
बाळाबाईला दाखवा फोडून जरा.
झूम केलं.
हो करते मग चावल
बघा मित्रांनो, स्ट्रॉबेरीच्या रानामध्ये मुंगूस तुम्हाला दिसेल.
मुगासच हो करते. नाही नाही कलिंदर नाही मुगाचं. असं दोन पळता मुगाचा
व्हिडिओ फोटो पण काढ जरा, व्हिडिओ
कधी आलाय?
फोटो काढ, थंबनेल साठी फोटो काढ. मी उठतो का? ह्याच्यावर नाव द्यायचं. हा,
बोला तुम्ही. कॅरेट पण घेते.
चालू केलंस का?
ते पाहिजे असेल तर
चालू आहे.
कुठलं चव चांगले गोड आहेत की.
आहे का? गोड आता आहे, इथं पुढं गोडच लागणार.
तसं ह्यो पदार्थ महागच आहे. तुमचं नाव काय?
बघून कृष्णा घाट, बघून कृष्णा घाट.
बबन घाडगे. मग तुमचा मुलगा म्हणा भरत.
हो, आमचा बरोबर मुलगा.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही मुलाला मदत करताय ह्या वयात पण. आता वय किती तुमचं?
मदत मदत. आता हे 75.
ओके ओके, 75 वय.
हो.
आम्ही 75 गाठतोय की नाही माहित नाही, आहे का नाही? कारण आम्ही स्ट्रॉबेरी इतकंच नाजूक आहोत आत्ताची पिढी.
अरे काय
आता तुमच्यासारखं जमणार नाही.
नाही, अजून आपण त्या गडावर म्हणतो तरी जाऊ.
होय बघा, पूर्वीची लोक खरंच म्हणजे खतरनाक आणि कणखर होती, आहे का नाही?
हो वर.
काय असेल ते असेल, पण तुम्ही जे काम कराल ते आम्ही करू शकतो.
हां,
आता तुम्ही काय करताय बसून बसून हे?
हे चिलकं काढतो, पाला काढायचा, टॉप ह्या नेपरोल द्यायचा.
म्हणजे ते काढल्याशिवाय विकता येत नाही.
हे आहे ना, नाही ती नेप्रो कंपनी घेत नाही.
बघा, अच्छा अच्छा,
हे आहे ना, हे काढायचं आणि नेप्रोला हे कॅरेट भरून द्यायचं.
आपल्या वाई परिसरामध्ये मॅप्रो नावाची मोठी कंपनी आहे आणि जगप्रसिद्ध कंपनी आहे मित्रांनो.
हा, सिंदूरजनच्या पुढे. बरोबर आहे.
तर या जगप्रसिद्ध मॅप्रो कंपनीसाठी देखील ही मटेरियल पुरवतात. त्यासाठी बघा फळाची सगळी स्वच्छता व्यवस्थित, हे वरचं हे काढावं लागतं. ह्याला काय म्हणतायत?
चिलक.
हा, हे चिलकं काढावं लागतं असं झाडाचं, हे असं काढून स्ट्रॉबेरी विकावी लागते त्यांना.
किंवा पाळा.
म्हणजे हे देखील भरपूर सॉर्टिंग, व्यवस्थित स्वच्छता, कारण खाद्यपदार्थ असल्यामुळं.
हे खाद्य ज्यूस, चॉकलेट, आईस्क्रीम काय पाहिजे ती बनते.
हा हा, या स्ट्रॉबेरीपासून अनेक पदार्थ बनतात. त्यामुळं उत्तम प्रतीचा माल त्यांना पुरवावा लागतो, तरच शेतकऱ्याला कुठंतरी 2 रुपये मिळतात. आणि याच्या पाठीमागे भरपूर कष्ट आहेत. रोज याला पाणी, ठिबक सिंचन करावं लागतं, रोज पाणी लागते, रोज औषध फवारणी.
रोज रोज ठिबक, औषध फवारणी रोज.
बघा मित्रांनो, म्हणजे कष्टाविना फळ नाही. तर आणि स्ट्रॉबेरी म्हटलं तरी नाजूक फळ आहे, हवामानाचा याच्यावर लगेच परिणाम होतो, बरोबर आहे का नाही?
नाजूक आहे. परिणाम होतो. हां, बरोबर आहे.
म्हणजे एखाद्या पेशंटला कसं आपण सांभाळतो तसं या पिकाला सांभाळावं लागतंय.
तसंच ह्याला सांभाळायचं.
आणि भरत घाडगे यांचे वडील बबन घाडगे त्यांच्या या कामामध्ये बघा, आता मुलाला घरात ते बसून, आपण या वयात बसून राहू पण मुलाला मदत करतायत.
साथ आहे, मदत.
हा, आपण वेळ दिला त्याबद्दल आभार आहे, धन्यवाद.
मदत म्हणून. <laughs>